खानदेशसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा नारपार नदीजोड प्रकल्प हा नुकताच केंद्रीय मंत्र्यांकडून रद्द करण्यात आला असून व्यावहारिक नसल्याचे कारण दिले गेले असल्याचे मत मनसे पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले. याच्या निषेधार्थ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून निषेध म्हणून दिनांक बारा रोजी रास्ता रोको आंदोलन पाचोरा शहरातील जारगाव चौफुलीवर करण्यात येणार असून त्या आशयाचे निवेदन जिल्हा सरचिटणीस शुभम पाटील यांच्या नेतृत्वात प्रांत अधिकाऱ्यांसह पाचोरा पोलीस स्टेशन येथे देण्यात आले असल्याची माहिती आज दिनांक दहा ऑगस्ट शनिवार रोजी सकाळी नऊ वाजता मनसे पदाधिकाऱ्यांतर्फे प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आले आहे. मनसेचे जिल्हाध्यक्ष अनिल वाघ यांनी नुकतेच याबाबत निवेदन दिले होते. लवकरच या निर्णयात फेरविचार न झाल्यास मनसे जिल्हाभरात तीव्र आंदोलन छेडेल अशा आशयाचे निवेदन दिले होते. त्याचाच भाग म्हणून दिनांक बारा रोजी पाचोऱ्यातील रास्ता रोको घेण्यात येणार असल्याचे निवेदन नुकतेच प्रांताधिकारी यांना देण्यात आले असून तशी माहिती तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर ठाकरे यांनी देखील दिली आहे. त्यावेळी शहराध्यक्ष ऋषिकेश भोई, शहर सचिव श्रीकृष्ण दुंदुले, उपशहर अध्यक्ष यश रोकडे, रोहित पाटील, वाल्मिक जगताप, निलेश मराठे, जितू नाईक आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे नारपार प्रकल्पाला स्थगिती मिळाल्याबद्दल अ, आज तहसील ऑफिसला आणि पाचोरा पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आलेले आहे की बारा ऑगस्ट रोजी तीव्र स्वरूपाचं महाराष्ट्र नवनिर्माण सेना जारगाव चौफुली येथे रस्ता रोको आंदोलन करणार आहेत. तरी सर्वांनी शेतकऱ्यांनी व नागरिकांनी रस्ता रोको आंदोलनासाठी अ, उपस्थित राहावे. हा जो आंदोलन आहे हे राजकीय नसून हे आपल्या अ, जन जनहितासाठी आहे, तर त्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावे.
तर नारपार जो प्रकल्प आहे तो प्रकल्प जर मंजूर झाला होता, तो जर झाल्यामुळे ना आपल्या खानदेशवासियांचा खूप सारा फायदा होणार होता, शेतकरी सुजलाम सुफलाम होणार होता, पण तो त्यांनी रद्द केलाय. त्यामुळे आपल्या खानदेशवासियांचं खूप सारं नुकसान होणार आहे. त्यासाठी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना पाचोरा भडगाव तर्फे जारगाव चौफुलीवर रास्ता रोको आंदोलन करणार आहे. तर पूर्ण पाचोरा व भडगाव वासियांना आवाहन करतो आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे की सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने तिकडे जारगाव चौफुलीवर यावे व रस्ता रोको करावा. कारण हे आंदोलन कुठलंही राजकीय म्हणून नाही करत आहे आम्ही, हे जनतेच्या भल्यासाठी करतोय. आणि पाचोरा, भडगाव किंवा चाळीसगाव असेल, एरंडोल असेल, पूर्ण खानदेश पट्टी जी जनता असेल आपली, त्यांचा हा पाण्याचा प्रश्न मिटणार आहे.